नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आहे कर्जमाफीच्या संदर्भातली, कारण आता शेतकऱ्यांना कर्जमाफी अजूनसुद्धा झालेली नाही आहे आणि महायुती सरकारने ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विध निवडणुकांच्या वेळी शेतकऱ्यांमध्ये सरसकट कर्जमाफीच्या घोषणा दिल्या होत्या, परंतु अजूनही कोणत्याही प्रकारची घोषणा पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे आता अनेक शेतकरी संघटना, शेतकरी वर्ग हा नाराज झालेला आहे आणि रस्त्यावरती आता उतरायला तयार झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, हे कर्जमाफी देखील होणं अत्यंत गरजेचं आहे आणि सरकार याच्यावरती काहीतरी तोडगा काढेल असे आपण गृहीत धरूयात. पण मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर कर्जमाफीसाठी प्रहारचे मशाल आंदोलन आता करणार आहे. प्रहारचे संस्थापक किंवा अध्यक्ष बच्चू कडू हे देखील आता रस्त्यावरती उतरणार आहेत आणि मशाल आंदोलन करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशा अपेक्षा घेऊन आता ते सरकारसमोर उभे राहणार आहेत. तर मित्रांनो, आता या प्रहारच्या आंदोलनानंतर सरच खरंच या सरकारवरती काही प्रभाव पडेल का आणि शेतकऱ्यांना हे कर्ज माफ होईल का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी रोज अशा नवनवीन माहिती आणि व्हिडिओज घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या मुद्द्यावरून घुमाव करणाऱ्या शेतकरी मित्रांनो कर्जमाफीच्या मुद्द्यावरून घुमजाव करणाऱ्या राज सरकारविरोधात रान पेटवण्याचा इशारा माजी आमदार तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिला आहे. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी शुक्रवारी तारीख अकरा रात्री बारा वाजता राज्यातील प्रत्येक आमदाराच्या घरासमोर मशाल आंदोलन केले जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचे जाहीर केले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी महायुतीला भरभरून मतदान करीत सत्तेत बसविले. आता मात्र अर्थमंत्री अजित पवार यांनी येत्या तीन वर्षात तरी कर्जमाफी शक्य नसल्याचे सांगत शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याचे आवाहन केले. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्याचीच दखल घेत बच्चू कडू यांनी याविरोधात आंदोलनाचा बिगुल फुंकण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी येत्या काळात राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याअंतर्गत पहिल्या टप्प्यात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त रात्री बारा वाजता आमदारांच्या घरांसमोर मशाल पेटवीत आंदोलन केले जाणार आहे. त्याचबरोबर उत्पादकता खर्च कमी व्हावा याकरिता शेती कामांचा समावेश रोजगार हमी योजनेअंतर्गत केला जावा अशी जुनीच मागणी आहे. या मागणीची पूर्तता झाली पाहिजे याकरिता देखील आंदोलनाचा मार्ग पत्करला जाणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले. शेतकऱ्यांचा वापर मतांपुरताच होतो हे यावरून पुन्हा एकदा राज्यकर्त्यांनी सिद्ध केल्या केल्याचेही ते म्हणाले. पक्षनेत्यांची बैठक देखील घेतली. प्रहार जनशक्ती प्रहार पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी तसेच नेते, राज्यातील सर्व जिल्ह्यांचे प्रमुख व तालुका प्रमुख यांची गुढीपाडव्याला बच्चू कडू यांनी बैठक बैठक घेतली. पक्ष संघटना वाढीसाठी करावयाच्या उपाययोजना त्याचबरोबर आंदोलनाबाबत यावेळी चर्चा झाली.
सदर बैठकीमध्ये उपस्थित असलेले ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष कर्जमाफीचे आश्वासन देत महायुती सत्तेत आली. आता शेतकऱ्यांना निधी नसल्याचे कारण सांगत कर्जमाफी टाळली जात आहे. शेतकऱ्यांचा हा विश्वासघात असल्याने या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाकडून मशाल आंदोलनाचा मार्ग पत्करला जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा सर रस्त्यावरती उतरणार आहेत आणि प्रत्येक नेत्यांच्या घरासमोर येणाऱ्या अकरा तारखेला म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्तच्या दिवशी हे प्रत्येक पक्षाच्या आमदाराच्या घरापुढे आता मशाल आंदोलन करणार आहेत. तर नक्कीच हा एक वेगळा प्रकार आहे आणि नक्कीच याच्यातून काहीतरी सरकारपर्यंत संदेश पोहोचेल आणि शेतकऱ्यांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळण्याचा जो आहे तो आता एक अपेक्षा अशी गृहीत धरली जात आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुमचं मत काय आहे या आंदोलनाच्या संदर्भातलं ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा थांग सांगा आणि तुम्हाला कर्जमाफी झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे, तसे तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात, किती लाखांपर्यंत तुमच्याकडे कर्ज आहे हे देखील तुम्ही आम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये या आकड्यांवरती सुद्धा चर्चा करता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मित्रांनो, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.